वाशिम नगर परिषद आणि रिसोड नगर परिषदेच्या लांबलेल्या निवडणुकांचा कार्यक्रम अखेर जाहीर झाला आहे. वाशिममध्ये नगराध्यक्ष पदासह सर्व 32 जागांसाठी तर रिसोडमध्ये 2 नगरसेवकांच्या जागांसाठी आता 20 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. या संदर्भात सविस्तर माहिती आणि निवडणुकीच्या खर्चावरून उमेदवारांमध्ये असलेली नाराजी जाणून घेऊया. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट.
वाशिम जिल्हा राजकारणात सध्या चर्चा आहे ती nagarparished निवडणुकांची. वाशिम नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आणि सर्वच्या सर्व 32 नगरसेवकांच्या जागांवर तसेच रिसोड नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 5 ब आणि 10 अ या दोन महत्वपूर्ण नगरसेवक जागांवर आक्षेप घेतल्यामुळे येथील निवडणूक प्रक्रिया थांबली होती. मात्र आता राज्य निवडणूक आयोगाने या निवडणुकांचा कार्यक्रम घोषित केलाय. लांबलेल्या या जागांसाठी उमेदवारांना आपली उमेदवारी मागे घेण्यासाठी 10 डिसेंबर पर्यंतची मुदत देण्यात आली आहे. त्यानंतर 11 डिसेंबर रोजी उमेदवारांची अंतिम यादी जाहीर होईल आणि त्यांना निवडणूक चिन्हे वाटप केली जातील. अखेर या जागांसाठी मतदान 20 डिसेंबर रोजी होणार आहे. विशेष म्हणजे या मतदानाची मतमोजणी तसेच यापूर्वीच मतदान झालेल्या रिसोड, मंगरुळपीर, कारंजा या 3 nagarparished आणि मालेगाव नगरपंचायतच्या मतदानाची मतमोजणी 21 डिसेंबर रोजी एकाच दिवशी पार पडणार आहे. निवडणूक लांबल्यामुळे उमेदवारांमध्ये मात्र मोठी नाराजी आहे. त्यांना आता पुन्हा एकदा सलग 20 दिवस प्रचार, मतदारांच्या भेटीगाठी आणि रॅली यासाठी प्रचंड आर्थिक आणि शारीरिक ताण सहन करावा लागणार आहे.